हे बेवडं कधी येते काय माहित, माझे पैसे घेऊन काय माहित. आता मी काय याच्या भरोशावर थांबू काय? पोरग तिकडे संत पेला, आता त्याला अर्जंट दवाखान्यात न्यावं लागते. या माणसाच्या भरोशावर एक गोष्ट नाही सोडायला पुरत हो माय बाई, एक गोष्ट नाही करायला पुरत. नाही नेलं असतं दवाखान्यात. एक तर त्या सरपंचाने त्या तांदळाची निवड एकशे साठ रुपये दिले बा फक्त. आता एकशे साठ रुपयात काय होते? जर या माणसानं मजुरीचे पैसे आणले तर कसे हे आणि ते मिळून दवाखाना होते. पण तसं नाही होणार ना, तो माणूस आणते की नाही आणत की तिकडे जोडून टाकते दारूत. काय सांगा बापा, इकडे पोरगा फन पडेल, त्याचंही काही वाटत नसेल त्या माणसाले. काहीच पडेल नाही ना घराचं त्या माणसाले, काहीच नाही पडेल. घे म्हणा तूच करटोले घे. एवढा टाइम एवढा टाइम लागते का कुठे पैसे आणायले? जगण्या पाहणं किती संत पेला बापा, ताप वाळून राहिली ना त्याची. हा आणले का पैसे? द्या बरं, द्या पैसे.
त्या मुन्शीराम भाऊ रोजदारी दिलीच नाही ना. नाही म्हणे बा तो बा बाजारच्या दिवशी देईन म्हणे पैसे. आता मंदी मंदी पैसे नाही म्हणे माझं.
त्या मुंशीराम भाऊले तुम्ही सांगितलं नाही काय की मा पोरगा संत पेला म्हणून मला दवाखान्यात न्या लागते, असं काही सांगलं नाही का तुम्ही ना?
सांगितलं ना मी ना त्या भाऊले सांगितलं, दोन दोन खेप सांगितलं की बा मग पोरगा बिमार आहे, संत पेला तापीनं, तर त्याला दवाखान्यात न्या लागते. तू बा म्हणे बा आपल्याला पैसेच नाही म्हणे बा, आता बाजारच्या दिवशी देईन म्हणे, बँकेत जाईन आणि देईन म्हणे तुला पैसे. आता तर काही नाही म्हणे बा माझं.
बापा एक काम एक काम तुम्ही सूत्रधार करू शकत नाही. हा मागा लागत होते ना बापा, कशी बी करून, हा कसं बी करून सांगा लागत होतं ना मा पोरगा बापा बिमार आहे, मला अर्जंट काम आहे, असं तसं काही काहीच नाही, काहीच नाही. बापा गावातून कोणाजवळून हातूसने पैसे आणते ना की वैकत नाही तुम्हाला कोणी?
हो हो गावात जाऊन पाहिलं, हातूसनी मागून पाहिले, पण कोणी द्यायला तयार नाही. लोक म्हणतात आमचे सोयाबीन तयार झाले नाही, आमचे तर पैसे नाही. हा. त्या झाबरू जवळ गेलो तर झाबरू म्हणे राजा माझं तर काही पैसे नाही म्हणे राजा, आता पन्नास रुपयात म्हणे खिशात, त्याला पन्नास रुपये हाती टेकवले बा.
बापा द्या पन्नास रुपये कसे बी बापा. हे तांदळाचे एकशे साठ आणि हे पन्नास, दोनशे दहा रुपये होतात बापा. जाऊ सरकारी दवाखान्यात, भाडं तोडत होईन बापा. आता काही ना काही तर करावंच लागेल. त्या पोराला का तसंच मरू देता का? संत पेला एक तो.
हे घे चाळीस रुपये.
काय चाळीस रुपये? दहा रुपये कुठे गमावले? हा ते तंबाखून चुन्याच्या पुढे. हा पोराचं काही पडेल नाही तुम्हाला, ते खायचं पडेल आहे काय? हा कुठून आणू मी आता पैसे, कुठून आणू, कुठून जमा करू? काही वाटू द्या ना जराशी, एक वाटू द्या ना. पोरगा संत पेलाय ना बापा, कुठे दवाखान्यात न्या, काय करा, काहीच घेणं देणं नाही तुम्हाला.
घेणं मुकड्यानं पोराला घेणं चालणं दवाखान्यात नेऊ ना. तू बोलती बाबा डोक्याला ता हे करत राहायचं. नेऊन सरकारी दवाखान्यात काही नाही होत, तापच येईल की नाही काय होते, काही नाही होत. Shivlal म्हणे सरकारी दवाखान्यात नेला चालते म्हणे, होते म्हणे तापसारखी. हा तापीन काय लोक मरतात म्हणे Shivlal असं म्हणे मला, चाल काही नाही होत.
तुमचा भाऊ पुरा आपल्या उन्हावर तपेला ना बापा. हा तो त्याचे पोरं पाहणं कसे कसे प्रायव्हेट दवाखान्यात नेते आणि तुम्हाला म्हणते की सरकारी दवाखान्यात नाही, आणि तुम्ही बी बूज ऐकूनच राहिले. पण असं नाही जरासं समजत काही की खरंच गड्या आपला भाऊ आपल्याला चांगलं सांगते की खराब सांगते, काहीच घेणं देणं नाही ना, काहीच घेणं देणं नाही. त्याचंच ऐका ना तुम्ही, ऐका त्याचंच.
झाले ना भाषण देणं चाललं मोकड्यानं घेणं त्याले, हा दवाखान्यात घेणं चालणं.
हो चला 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 बापा. मॅडम मॅडम काय झालं मा पोराला? मॅडम काय झालं? ताई मी असं काही सांगू शकत नाही तुम्हाला. आता कसं डॉक्टर येतील, चेकअप करतील, तेव्हा सांगतील आपल्याला डॉक्टर काय झालं काय नाही.
मॅडम मॅडम आमचा पोरगा चांगला होईल ना, चांगला होईल ना मॅडम? हां हां त्याले ताप ताप काऊन आली शीन मॅडम, काऊन आली शीन?
हो डॉक्टर साहेब आल्यावरच सांगतील आता ते काय आहे तर, मी काही सांगू शकत नाही तसं सध्या. आले आले डॉक्टर साहेब आले.
काय नाव आहे पेशंटचं?
जगन आहे हो साहेब, जगन जगन.
बेटा जगन, जगन रे बेटा उठ उठ.
जीप दाखव बेटा, जीप दाखव.
हो साहेब, तो बापा बोलू नाही नाही राहिला आणि काहीच नाही करून राहिला बापा, फक्त ऊ करून राहिला. काय समजा डॉक्टर साहेब, काय समजा आम्ही?
हा, कसं ताप जास्त आहे तर आपल्याला काही टेस्ट वगैरे कराव्या लागतील.
साहेब, आपल्या सरकारी दवाखान्यात होतील ना टेस्ट? होतील ना?
हो, इथंच होतात, पण डेंग्यू वगैरे जर निघाला तर इथं त्याचा इलाज होणार नाही. तुम्हाला प्रायव्हेटला कसं त्याला ॲडमिट करावं लागेल, इथं जमणार नाही बरं.
बापा डॉक्टर साहेब, आमच्या पैसे नाहीत ना बापा, म्हणून तर आम्ही सरकारी दवाखान्यात आणलं ना त्याले. आता प्रायव्हेटमध्ये तर बापा लय पैसे लागतात साहेब, आम्ही बापा गरीब, आम्ही कुठून पैसे आणा एवढे?
ते मला सांगायचं होतं ते सांगितलं बुवा मी तुम्हाला. आता कसं आहे ते तुमच्या अडचणी तुम्ही बघा. आता त्याला तर मी काही सांगू शकत नाही, कारण की काय इथं सोयच नसल्यामुळे हा तर मी तुम्हाला काही भरोसा देऊ शकत नाही. कारण की इथं कसं हा, लहान लेकरांचे डॉक्टर नसल्यामुळे इथं यांचा काही इलाज होऊ शकत नाही. तुम्हाला काहीतरी बाहेरच व्यवस्था करावी लागेल.
मग हा सरकारी दवाखाना कासाठी आहे? हा, ढोराईसाठी आहे का? हा, आणि साहेब माणसाचे डॉक्टर नाहीत, लहान लेकरे डॉक्टर नाही, बांधून काय ठेवला एवढा मोठा मग तुम्ही ना? हा, हे करून आण ते नाही होत, ढबोक नाही होत. हा, मग काय आहे तुमचं? आमच्या पोराचा इलाज कुठे करा मग आम्ही? हा, आमच्या नाहीत पैसे, मग कुठे आम्ही प्रायव्हेटवाले पैसे द्या, कुठे नाही द्या? हा, हे सरकारी दवाखाने बांधले कासाठी? आणि डॉक्टर नाहीत ना? हा, काय समजता तुम्ही आम्हाला? काय समजता?
अहो चुप बसा ना, चुप बसा ना बापा, अटी बी लावून राहिले का तुमची तुम्हीच बापा? डॉक्टर साहेबात नाही अटी, चुप बसा ना जराशे. बापा तुम्हाला गोळी सोयी द्यायची आहे तर देतील नाही ना ते, असं बोलसान तुम्ही तर बोलू नका ना, अटी हात जोडतो मी तुमच्या, हात जोडतो बापा.
तर नाही तर काय तर काय काय भेतं काय? हा, हे काय म्हणून राहिले? डॉक्टर नाही तडीसा, डॉक्टर नाही, प्रायव्हेटमध्ये न्या. मग आमच्याजवळ नाहीत पैसे, मग काय करा आम्ही? हा, एवढं मोठं हॉस्पिटल काय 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 शोभा आहे का हे फक्त? हा, की द- दाखवायसाठी बांधलेलं आहे फक्त? हा, बोलता नाही तर काय तर का मागे पुढे पाहतं का?
भाऊ, मला बोलून काहीच फायदा नाही. आता इथं जे नाही आहे ते मी तुम्हाला सांगितलं की इथं कसं लहान लेकराचे डॉक्टर नाही आहे, तर कसं मी बी करू शकतो, चार गोळ्या देऊ शकतो. पण कसं जो याला जो आजार आहे, जो डेंग्यू झालेला मला शंका आहे, हा तर कसं त्याचा इलाज इथं होत नाही, माझ्या ज्यानं होणार नाही. ते लहान लेकरांचे डॉक्टर हे स्पेशल असतात. आता मी या मोठ्या माणसाचा, हा कसं मी तुम्हाला सांगून राहिलो चांगल्या भावनेनं, तर तुम्ही मावरच येऊन राहिले बापा, सरकार दवाखाना कायसाठी आहे, ढमुका ढमुका. आता मला माहित आहे का, तुम्ही वर जाऊन बोला बापा, कंप्लेंट करायची करा. मी रिपोर्ट वगैरे काढून घ्या, काय आहे तर ते बघा तुम्ही. हां, मी ना माझा निर्णय सांगितलेला आहे. हां, त्याच्यात जर काही तात्पुरतं काही असलं तर मी करेल इलाज. आणि डेंग्यू वगैरे जर दुसरा कोणता आजार असला तर माझ्या ज्यान जमणार नाही सबसे. डायरेक्ट सांगून राहिलो मी, तुमचं तुम्ही बघा काय आहे तर. मला काही सांगू नका. आणि डॉक्टर असं सांगतात तुम्ही माझी कंप्लेंट बी करू शकता. इथं कुठल्या व्यवस्था नाही तर मी काय करणार आहो? हा, मी एक एक डॉक्टर आहो. म्हातारे मीच तपासू, जवान माणसंही मीच तपासू, आता लहान लहान लेकरं येतात ते त्याला मीच तपासू. अरे कसं काय होणार आहे? हां, प्रत्येकाचं वेगवेगळं असते ना, पण को- प्रत्येक आजार एकच डॉक्टर. हां, आता मी काय करणार आहो? मी माणूस आखरी शेवटी. हां, डायरेक्ट कसं आपण काही हे नाही मग आता करू होऊ द्या जे होईन ते.
काकाजी, तुम्ही कशाला बोलले डॉक्टरला? ते एकटेच आहेत इथं सर्वांचं चेकअप करायला. तर स्टाफच नाही तर ते काय करणार आहेत? ते डॉक्टर एकच आहेत ना, म्हणून त्यांच्यावर बी लोड आहे ना. तेच काय करतील? तुम्ही फालतू बोलले बा त्यांना, फालतूच बोलले. अहो मॅडम, आमचा माणूस तसा आहे ना, जटी बोलायचं नाही तटी बोलते आणि जटी बोलायचं आहे तटी तोंड नाही उलणार या माणसाचं, असंच आहे ना. का मॅडम, आता मग पोराला चेक नाही करतील का? ते चेकअप नाही करतील काय? नाही नाही ताई, तसं काही नाही, डॉक्टर चेक करतात, पण कसं आहे आता हे डॉक्टरच्या हाताबाहेरची केस आहे. डेंग्यू असल्यामुळे कसं बाहेरच करावं लागेल, ते इथं होत नाही ना. मॅडम तुम्ही सांगा ना सरांना, तुम्ही सांगा ना, कसं आहे आम्ही गरीब आहे मॅडम, आमच्या जवळ पैसे नाही तेवढे प्रायव्हेट दवाखान्यात न्यायले. मॅडम सर चेक करतील तर फारच चांगलं बापा, सरले करायला लावा ना इलाज मा पोराचा. नाही ना ताई, इथं होतच नाही ना, ते झालं असतं तर कसं सरांनीच केलं असतं, सरांनी नाही नसतं म्हटलं ना, सर तसे खूप चांगले आहेत. बरोबर मॅडम, मग खर्च गिर्च किती लागेल मॅडम आता प्रायव्हेटमध्ये खर्च? ताई ते नाही सांगू शकत आम्ही आता खर्च किती लागेल तर, ते कसं तुम्ही तिथं गेल्यावरच तुम्हाला समजेल ते. मॅडम कसं आहे आता आटी जमलं असतं तर फारच चांगलं झालं असतं बापा, एखादं पेशंट एखादं पेशंट असंही काढायला लावा ना. बापा हे लहान लेकरू आहे ना, तुम्हाला तेच ते सांगू का दहा दहा वेळेस? एका डॉक्टर आहे ना इथं, ते डॉक्टर एक कोणते कोणते पेशंट बघतील? हो घ्या ना आता टोले, घ्या ना, कुठे नेता तर न्या ना आता, कोणत्या प्रायव्हेट दवाखान्यात नेता तर आता पैसा ना आदला, डॉक्टरले बोलून बसले ना, घ्या आता. नुसता फक्त जिबीनच भादर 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 कर ना, कसंही त्या डॉक्टर साहेबने केलं असतं ना इलाज, कसंही केलं असतं ना, पण तुम्ही बोलल्या ना अजून बिघडलं काम. तुम्ही बाहेर जाऊन बोला बरं, तुम्ही एकटेच नाही आहे ना इथं, असं कसं किलबिल करू नका इथं, दुस बाकी पेशंट आहेत ना. चला बाहेर चला.
हो चाल चाल.
आव चिंगूबाई, जगन आहे का घरी?
आईनं बाबानं आताच माझ्या भावाले दवाखान्यात नेलं, जगन दादाला दवाखान्यात नेलं ना. जगन दादाला लय ताप आहे, संताप आहे म्हणून दवाखान्यात नेलं त्याले.
कधी कधी नेलं चिंगूबाई, कधी नेलं?
आताच नेलं ना, आताच नेलं. दवाखान्याला पोहोचले असतील ते. तुमच्याजवळ पैसे असतील काय तर द्या ना आम्हाला, द्या ना. माझ्या आईनं खायचे तांदूळ विकले, ते पैसे केले जमा, लगे दवाखान्यात नेलं माझ्या भावाले. माझ्या भावाले संताप आहे. टाका मग पैसे माझ्या भावाले, पैसे द्या ना. मग आम्ही देऊन देऊ, आमच्याजवळ आले की, आमच्याजवळ आले की तुमचे पैसे देऊन देऊ आम्ही, पण आम्हाला पैसे द्या ना आता.
हो चिंगूबाई, देतो ना पैसे, काही टेन्शन घेऊ नको बाई तू. जाय बरं खेळ तू, लहान लहान लेकरं आहेत, खेळ. हा हा मी देतो ना पैसे.
द्या ना मग पैसे द्या ना, मी घेऊन जातो ना, मी घेऊन जातो ना दवाखान्यात पैसे माझ्या भावाला लावायले.
का बाई, जगनला कोण्या दवाखान्यात नेलं?
मला नाही माहित दादा, मला नाही माहित कोण्या दवाखान्यात नेलं तर.
बरं बरं बाई, मी पाहतो काय आहे तर, तू जाय बरं खेळ, बरं जाय बरं खेळ.
बरं बरं दादा, मी चालली मग, हा, मी चालली.
ए, झुंबर, तू तर म्हणत हा बेवडा आहे, हा दारू प्यायला पैसे मागून राहिला. पाय ना तू जगण्या बिमार आहे ना बाबू. हा ते पोरगी पाय ना काय म्हणून राहिली, दादा पैसे द्या मा भाल दवाखान्यात न्यायले. पाय ना पाय गड्या, मला तसंच वाटलं ना, आता कसं हा दारू पिते नाटकं करते साऱ्या गावाचे, म्हणून असं मला वाटलं. हा हा खोटा बोलून पोराच्या नावावर पैसे नाही तशी म्हटलं दारू प्यायले. हं, पण आता समजलं ना मला ते काय आहे तर समजलं गड्या, मदत करा लागेल काय ना काही आपल्याला.
सायजो यायले लाजही वाटत नाही जराशा बिनलाजा वानाजेले बेवडेले. अरे लेकरू बाकरा दोन पैसे बचत राहिले पाहिजे. आता दवाखान्यासाठी सांगायचे लाईन लेकरू पैसे मागून राहिलं लाईन लेकरू. हं हे नुसतं कमवतात खातात हाकतात पण दारू पितात, दुसरं काही नाही ना. आले हा या देवल्याले सालेले काही अक्कलच नाही ना. जगनची आई किती काम करते गड्या, ढोरासारखी बिचारी चालूच असते रे, चालूच असते लेका लाईन जसं काही ट्रॅक्टर आहे ते. पण या देवल्याले काही लाज वाटत नाही. काय गळ्या मला लय वाईट वाटलं गळ्या, हे लहान लेकरू पैसे मागून आले ते पोरगी पाहिजे चिंगी. दादा म्हणते मा मा भावाले पैसे द्या म्हणते दवाखान्यात न्यायले. पाय बरं हं माणसाचे असं टपटप करतात असे लहान लेकरात पैसे मागितली काय परिस्थिती आहे सांग बरं, काय परिस्थिती आहे लहान लेकराला समजून राहिलं. वाईट मली वाटलं गड्या झाबरू मली वाटलं ना. आता काही ना काही करा लागते आपल्याला, कसं जगनले वाचवा लागते काही करून. आता त्याला दवाखान्याला पैसे लावा लागतात आपल्याला. तर रे Shantabai जो शांताराम भाऊ जो ते येडून घेता पैसे झाले. बापा Shantabai शांताराम भाऊ गावात नाहीत ना गेले ना ते. हा गावात जायला लागते, गावात असते तर मग काय रे एवढा विषय आला असता बापा एका फोन मध्ये का हा विषय आहे का तरीचा पैसा तर कधी जरा ती भेटते आपल्याला. पण आता काय करा घरी नाहीत ना ते. गडा मग आता कसं करते रे बा, मोठ्या पाटलाकडे चालतं काय? थांब थांब पाहू काय आहे तर. पाहू ना पहिले आपल्या जवळचं काय किती निघतात पैसे ते पाहू पोरा पोराजवळचे, आणि मग पुढचं काय करायचं करू. अरे बा पहिले गावात पाहू आपण सांगता.
हो नुसता चबर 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 करायला आले का तुम्ही अटी? हा होत काही तर नाही तुमच्या त्यांना एक रुपया खिशात नाही ना. आणि मोठे डॉक्टरले बोलले तुम्ही काही वाटू द्या ना जराशी, कसाही डॉक्टरनं बापा इलाज केला असताना आपल्या पोराचा. हा? बोलले तर अजून डॉक्टर म्हणते की अटी होत नाही काही, काही लाज वाटू द्या ना जराशी. किती संत पेला आपला पोरगा, आता कसं होईल पैशात का आता प्रायव्हेटमध्ये न्यायले.
ए मी काय चुकीचं बोललो? खरं आहे जे बोललो ना. हा आता सांग, एवढं मोठं हॉस्पिटल आहे, त्याच्यात डॉक्टर नाही तर मग बोली नाही तर काय तर माणूस. हं? आणि डॉक्टर काय म्हणते प्रायव्हेटमध्ये न्या. कसं काय न्या प्रायव्हेटमध्ये?
तुम्ही बोलूच नका ना हो, रुपया खिशात नाही भादर भादर काय आले करायला लागते हो? जरासं काही प्रेमानं बोलता येत नाही काय? प्रेमानं होत असतात ना कोणत्याही गोष्टी हं? असं फडफड केल्यानं नसतात होत, काम बिघडत असते अशानं. आता प्रायव्हेटमध्ये न्यायले पैसे कुठून आणतात? हा हाय का आता काय तुमच्याजवळ दमडी आहे का जोड?
तू सांग ना, तू सांग ना कसं करावं लागते तर. हं? सांग बा तू.
हो ना आता मी सांगू काय त्या डॉक्टर सोबत फडफड करायला तुम्ही मला विचारलं होतं काय? हा बोलताना मला विचारलं होतं काय बोलू का मी तर ठीक आहे.
then बापा झाली ना ते गोष्ट, आता माझ्यानं चूक झाली. आता सांग ना काय करावं लागते, कसं करावं लागते पुढे तर.
बापा मी केलंही असतं ना काहीतरी, पण पहिलेच तर तुम्ही ना मला लंकेची पार्वती करून ठेवला. आता माझं असतं मंगळसूत्र तर फटकन मोडायला दिलं असतं, फटकन पोराला प्रायव्हेट दवाखान्यात नेलं असतं, पण काहीच नाही ना माझं आता. तुम्ही तर मला भुईभांड करून सोडेल आहे ना. तर मग बापा आपल्याला मूत प्यायला ना रुपयाला पैसा कमी पडते साय ना. आता काय करू काय करू, डोकं फोडू का आता आटी? काहीच नाही ना, काहीच पर्याय नाही मापुढे. आता काय करू, कुठे नेऊ दवाखान्यात पोराले?
अरे पाय गरिबी काय चीज आहे बापा, काय बाई जीव तोडून राहिली पोरासाठी हा बेवड्या वानाचा. हं, काहीच कामाचा नाही. लंकी पार्वती झाली म्हणते बाई, काय जी परिस्थिती बेकार आहे बा, गरिबी माणसाला लय होते.
ते मागचं नको सांगू ना, आता काय करावं लागते ते सांग. हा आता काय करतो पुढे?
हा ना, मी माणूस आहो ना, आणि तुम्ही झाले बाई. हो, सगळं मीच करतो ना, मीच घेतो उरा पोटावर, सगळं मीच पाहतो. हो, तुम्ही फक्त फक्त पैसे कमवून आणत जा आणि त्या मुतात गमावत जा, हेच तुमचं काम आहे. समजत तर उची गाण नाही ना या माणसाले, हेमाळ्यासारख्या लहान लेकरासारख्या गोष्टी सांगा लागतात या माणसाले. काही करायचं असलं की स्वतःची अक्कल जरा शिक नाही ना. गावात जा बापा, कोणाला पैसे मागा, हं, तसं नशीन देत कोणी तर व्याजानं मागा ना पैसे, कोणी देते ना बापा. सांगा त्याले माझ्या पोरगं दवाखान्यात आहे म्हणा, मला अर्जंट पैसे पाहिजात, असं तसं सांगा ना. काही तोंड उलत नाही का त्या डॉक्टर पुढे कसं तोंड उललं तुमचं?
हो, जातो गावात, मग कोण पैसे कोण आले मागू मागू कोण आले?
मी ना जन्मच काले घेतला बापा, काय सांगा. हं, मुत प्यायला जाता काय अटीच आहे ना, देशी दारूचं दुकान अटीच आहे ना, जा जा मी पैसे देतो ना, ते चाळीस रुपये तुम्ही दिला ते देतो ना पैसे, आता जा तुम्ही पिऊन या. दारूच्या दुकानाचा दिल्लीच्या किल्लीवरून वास येते, त्या दुकानात धसतात बरोबर, पण आता पैसे कोणाला मागा हे सुचून नाही राहिलं या माणसाले. जरासा विचार करा, कोणाला पैसे मागा कोणाला नाही, कोण देते गावात आपल्याला पैसे, त्याचा विचार करा ना जरासा, पण मागेल जा आता, माझ तोंड नका पाहू, निघा आठून लवकर. असून मला सगळं सांगायला लागते तुम्हाला. तुम्ही आता माणसाचा जन्म फालतू घेतला ना, मला माणूस बनवावं लागत होतं ना, मला माणूस बनवावं लागत होतं, आणि तुम्ही बाई
काय वा जास्त ट्रंक फरंक नको करू, डॉक्टर नको माया फालतू भेजा लावला गरम करणार. हा मग बस ऐकूनच राहिलो तू कीर्त. हा काय करायचं कर तुम्ही, काय तर छानपणा नको शिकू मध्ये जास्त. हा भादर भादर करते निकोय पोरगा का तुझ्याच बिमार आहे का माया नाही का तो? हा मला वाटत नाही काही. हा करतो म्हणून राहिलो तरी हा भादर भादरच करते मोठी.
हातपाय उपटत जाऊन राहिला, अटी कोणाला उपकार आहे रे? हं? तुले बायकोची लागे लेकरायची फिकर नाही, काही लाज वाटू दे ना जरासे.
बाई काय झालं बाई, कोण एवढं गरमागरमी करून आले बाबा?
काय सांगा भाऊ तुम्हाला, हे माय नवरा बेवड्या वानाचा आहे ना बापा, काय करू आता, टेन्शन आहे बापा. मा पोरगा अटी सरकारी मध्ये आणला, त्याला संताप आहे. डॉक्टर म्हणते डेंग्यू जर असला म्हणते तर प्रायव्हेट मध्ये न्यावं लागेल तुम्हाला, खर्च लावा लागेल प्रायव्हेट मध्ये, अटी जमत नाही म्हणते. आणि हे बेवड्या वानाचं काही टेन्शन नाही घेऊन राहिला, टेन्शन झालं ना मला आता, काय करून काय नाही, कुठे नेऊ मा पोराले, एक तर पैसे नाहीत जवळ, काय करा.
ओ बाई काही टेन्शन न घेऊ बापा, होतील ना, हा येतीन येतीन पैसे बी येतीन. हा टेन्शन न घेऊन बापा, एवढं काय टेन्शन घ्या लागते? हा
काय म्हणता भाऊ तुम्ही, टेन्शन घेऊ नको. आता मला बापा सगळं सांभाळा लागते ना, लेकराचं शाळेचंही पाहा लागते, दवाखान्याचंही पाहा लागते, वावरात जाऊन सगळं करतो मी. हा माणूस काहीच नाही ना बापा, काहीच मदत करत नाही, दारू पिऊन लूट तिकडे लागते. सांगा आता बाईने किती करा, सांगा ना तुम्ही.
हो ना बाई, या बेवडे असंच असते, हे काही खरेच नसता. जाय बापा पोरा लक्ष ठेव. हा जाय बाई बापा, बिस्किट गिस्किटचा पुडा नाही एखादा चहा ने बापा त्याला, जाय हो बापा.
हो बापा भाऊ.
खरं नाही रे देवा या बेवड्याचं काही खरं नाही. सायाचे त्याच्या पदरात पळतीन त्याला अभ्यासच आहे नाही. या बाईचा किती जीव तुटून राहिला, हा किती जीव तुटून राहिला, पण या बेवड्याला काहीच फरक पडून नाही राहिला. बिनलाजा वाना गेले असं वाटतं असे झोडा खोलीत नेऊन. त्या बेवड्याले दारू प्यायला फक्त पैसे सापडतात, असं दवाखान्याचं काम कोणतं काम यायला पैसा नाही सापडत त्या बेवड्या वाना जायले मूत पेणारे साले.
बुडवा एक काम होतं राजा आपलं. काय काम आहे बा या बेवड्याचं आता? सांग सांग देवलाल कोणतं काम आहे तर. बुडवा मा पोरगा राजा बिमार आहे राजा, भरती आहे दवाखान्यात, मला पैसे पाहिजे होते बा, पैसे पाहिजे होते राजा. का रे बापा हा तर पैसे मागायला बापा, घेऊ त्याच्या बापाला देऊ नाही. हं मूत प्यायला लागत असतील पोरांना बदनाम करून आला. गळा देवलाल पैसेच नाहीत गळा, कारण पीक पाणीच नाही ना घरात. आता सोयाबीन आलं की येतील मग आपल्याला पैसे. आता कसं मलेच तर सोयाबीन सोंग्याले याले त्याले पैसे मलेच तर पाहा लागत होते बापा.
बुडे बा तसे नका देऊ बा याजा द्या ना मा पोरगा बिमार आहे राजा, कसं प्रायव्हेट दवाखान्यात न्या लागते हो त्याले. हं लय लय सिरियस आहे ना मा पोरगा. का हो राजा कधी नव्हत तर मदत करा राजा, कधी मागत नाही राजा मी तुम्हाला. काय गड्या देवलाल पैसे द्यायला काही हरकत नाही, पण तू गॅरंटी कोण घेईन? हा तुला नाही दिले तर मग म्या कोणाला पकडा? हा गेले माझे पैसे तर काय कसं तसं आपण पैसे देत नाही कोणाला. नाही बा आपल्याजवळ काही पैसा पैसा नाही. का हो राजा मा पोरगा बिमार आहे ना, हं काय राजा याची गॅरंटी पाहिजे का तुम्हाला? नाही बा तसंही तर मी काही रुपया देत नाही रे भाऊ. काही कोणी तुम्ही तू गॅरंटी घ्यायला कोणी तयार असेल तर सांग, नाही तर आपल्याला ते काही सांगू नको तू, आपल्याला पैसे नाही. हो बुडे वा का हो राजा, हं मा पोरगा बिमार आहे ना, पोराकडे तर पहा राजा, मला नाही पाहिजे ना पैसे. पाच रुपये शेकडा असेल तर मी दहा रुपये शेकडा घेतो ना तुमच्याकडून पैसे, पण द्यावं राजा मा पोराला दवाखान्यात न्या लागते ना. अरे देवलाल त्या कानात काय भेंड गेले का रे बाबा? हां कुणी तुही गॅरंटी घेणार असेल तर आण. हां तसे पैसे पैसे नाहीत माझोय, हा मी देत नाही रे भाऊ तसे कोणाले. कसं आहे मला मध्यस्थी माणूस पाहिजे तर तुम्ही कोणाला पैसे देत असतो, मी तसे पैसे देत नाही. आता आपल्याला कोण गॅरंटी भेटणार बाबा, आपण तर बेवडे आहो बक्की, कोणी आपला भरोसा नाही घेणार ना. आपण किती खरं सांगू राहिलो बेबी याच्यापासून लोकांना पटणार नाही. हं, दुसराच काहीतरी जुगाड करायला लागेल आता. हे डोंगराचं म्हणा काही काही म्हणजे पैशासाठी काय करते म्हणा. बा गॅरंटर गॅरंटर जाऊ द्या, पण दुसरं काही तुमच्याजवळ ठेवलं तर, हां दुसरं काही ठेवलं तुमच्याजवळ तर घेसान का तुम्ही? नाही नाही दुसऱ्या वस्तू बी चालतात ना आपल्याला, पण कसं वजनदार वस्तू पाहिजे. हां सोन्याची, नाण्याची, चांदीची, हां पितळीची, तांब्याची, काशाची अशी अशी वस्तू असली वजनदार तर माणूस करते काहीतरी, देते पैसे. पण तर कसं वजनदार वस्तू, वजनदार वस्तूचं आता काय भाऊ, आता घरात काय म्हणजे आता भगुने मोगुने आहेत बा मा घरात. हां भगुने घेसान काय बघून जे कोणी चालतात ना आपल्याला, पण कसं जन्मर नाही पाहिजे. हां तांब्याचं, पितळीचं, काशाचं हे चालते आपल्याला, याचं घेतो आपण, पण ते जर्मर फेरमर घेत नाही मग स्टील तर अजिबात नाही बाबा पोंगा पंडित. नाही राजा ते तर नाहीच बाबा घरात. का हो राजा घरात काहीतरी ॲडजस्ट, जन्मरचे दोन भगुने देतो तुम्हाला दोन तीन, आणि एक सिलेंडर देतो तुम्हाला, एवढ्यात भागून घ्या ना, द्या ना मला पाच एक हजार रुपये तरी द्या, मग पोरगा दवाखान्यात न्या लागते राजा. का हो एवढं ओढून नका पाहू ना, मी लागलेच तर बाबा सोडून नेईन ना वस्ता, पण कसं मा पोरगा मरीन हो राजा, पैसे नाही दिले तर बाबा काहीतरी गरीबा पोरगा वाचवा बा पोराले. हो लढून पडून आपल्या जो काहीच जमत नाही, तुला सांगतो मी. हा तुले जर काही वाटत असेल तर कसं तुझे काय साहित्य आहे ते जन्मरचं असेल तर जन्मरचं घेऊन ये, सिलेंडर कोणतं म्हणतं तर ते घेऊन ये. हा आणि ते असं त्याच्या भावाप्रमाणे पैसे भेटतील. तू म्हणशील पाच हजार द्या आणि दहा हजार द्या, तेव्हा काही विषय नाही, जेवढ्या वस्ता तेवढे पैसे. हा आपल्याला कसं सरळ सरळ हिसाब चालते आपला. आणि तुझ्यावर कसा आपला काही भरोसा नाही भाऊ, तू पैसे देशील म्हणून या वस्तू सोडून देशील म्हणून. हा तुला कुठे कोणती लोन पाहू भाऊ मी? हा ते कसं आपल्याला सांगून नको, शाळा लढू पडू नको टिसा. हा वस्ता जेवढे आणशील तेवढे पैसे.
बरं बा बरं, मी पाहतो काहीतरी करतो बापा. हो हो पाहतो बुडे बा. हो हो. काय परिस्थिती आली देवल्या, मूत नसतं पेलं ना तर हे हे दिवस पाहायला नसते भेटले तुले साया. जेवढे कमवतो तेवढे दारूत गमवतो ना. हं कसं कसं कमवतो ना चारशे पाचशे रुपये रोज, त्यातले तीनशे जरी हं वाचून ठेवले असते, पैसे बचत केले असते तर आज कामात आले असते. भीक नसतं मागा लागलं, कोणाकडे हात नसते पसरा लागले. साया मूत प्यायले पैसे कमी पडतात ना तुला. हं? बिन लाजा वानाच्या जीव दे कुठे जीव दे देवल्या वानाच्या. कोण दिन रे पाया बेवड्या नाटक्याले पैसे. <laughs> येते मोठा शिकून राहिला मला असं तसं फलान बिलान सारे सारे नाटका द्यायचे. लोक बिमार आहे ना फलान आहे ढमुक आहे टमुक आहे, सारे नाटकाचाच काम झाले.